नमस्कार, मी निकिता, रिंगण न्यूज मराठीच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करते. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. लातूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी, जनजीवन विस्कळीत. अतिवृष्टीमुळे लातूर जिल्ह्यातील एकोणपन्नास मार्ग ठप्प. लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळांपैकी एकोणतीस महसूल मंडळात अतिवृष्टी. मांजरा रेण्याचे सहा दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग. अहमदपूर तालुक्यातील हसरणी गावात चाळीस कुटुंबियाच्या घरात शिरले पाणी, तर चाकूर तालुक्यातील चापोली येथे सुद्धा पंचवीस कुटुंबियांच्या घरात शिरले पाणी. प्रशासनाने कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवले. बीड जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी संततधार पाऊस. मुसळधार पावसात प्रवास करणे टाळावे, बीड जिल्हा प्रशासनाचे आवाहन. बीड जिल्ह्यातील परळी येथे मध्यम व लघु प्रकल्प ओव्हर, पाणी टंचाईचा प्रश्न मिटला. बीड शहरातील नाल्यांचे पाणी घरात शिरले, नागरिकांचे हाल. लातूर जिल्ह्यातील चाकूर येथील केंद्रीय विद्यालयात सहाशे एकोणऐंशी विद्यार्थी अडकले होते. प्रशासनाने प्रयत्न करून त्यांना सुखरूप बाहेर काढले. मुसळधार पावसाने खरीप पिकांचे नुकसान. हिंगोली जिल्ह्यात आरोग्य सेवेवर ताण वाढला, प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचा आधार. हिंगोली जिल्ह्यात दमदार पाऊस, आजही पावसाची शक्यता. वसमत तालुक्यातील नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे तात्काळ दाखल करा, तहसीलदारांच्या तलाठ्यांना सूचना. रेल्वे मार्गाच्या अभावामुळे कळमनुरीचा विकास खुंटला. औंढा नागनाथ परिसरात पाऊस, नागरिकांची तारांबळ उडाली. जालना जिल्ह्यातील निम्न दुधना प्रकल्पनाचे प्रकल्पाचे दरवाजे पुन्हा उघडले. डॉक्टरांअभावी अंबड उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांचे हाल. जाफराबादमध्ये पाण्यातील नागरिकांची वनवन भटकंती. शासनासह माजी लोकप्रतिनिधीचे दुर्लक्ष. भोकरदन येथे अवैध वृक्षतोड करणाऱ्या वाहनांवर वनविभागाची कारवाई. नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी, सतरा मंडळात अतिवृष्टी. नांदेड जिल्ह्यातील लिंबोटी विष्णुपुरी बळेगाव प्रकल्पाचे दरवाजे उघडले. नायगावात पाणीच पाणी. काँग्रेस नेते माणिकराव ठाकरेसह खासदार रवींद्र चव्हाणासह प्रशासन ग्राउंडवर. धर्माबाद तालुक्यातील गोदावरी मांजरा नदीला आला पूर. बिलोलीत अतिवृष्टी, पिके गेली पाण्याखाली. कंधार तालुक्यात सहा गावचा संपर्क तुटला, चक्क पंचवीस गावात पाणी.
मन्याड धरण एक्क्याण्णव टक्के भरले, सतर्कतेचा इशारा. हिमायतनगरमध्ये वीज पडून दोघे जखमी. धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील निम्न तेरणा धरणाचे दरवाजे उघडले. बेलकुंड उपसा सिंचन योजनेस शेतकऱ्यांचा विरोध. धाराशिव जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागाची खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार प्रवीण स्वामी यांनी केली पाहणी. परभणी जिल्ह्यातील मुळी बंधाऱ्याचे चौदा दरवाजे उघडले. बावन्न हजार सातशे सदतीस चे विसर्ग. पालमपूर्णा तालुक्यात पावसाने उडवली दानादान. स्वतः बाळंतपण करून जिवंत अर्भकाला दुभाजकात फेकले. निर्दयी मातेला छत्रपती संभाजीनगर पोलिसांकडून अटक. छत्रपती संभाजीनगरात मुसळधार पाऊस, खाम नदीला पूर. खुलताबाद ट्रामा केअर युनिटला तेरा कोटींचा निधी उपलब्ध, आमदार सतीश चव्हाण यांची माहिती. जायकवाडी धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक. सेवानिवृत्तसह कंत्राटदारांचे शंभर कोटी थकले. परभणी जिल्ह्यातील सिद्धेश्वर धरणाचे चौदा तर येलदरी धरणाचे दोन दरवाजे उघडले. अशाच बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडीसाठी पाहत राहा रिंगण लाईव्ह, आवाज महाराष्ट्राचा.